ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. सोलापूर शहर rashtrawadi काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षातर्फे शहरातील नागरी सुविधा व समस्यांकडे पालिका आयुक्त यांनी लक्ष द्यावे, या संदर्भात संबंधित खात्याशी चर्चा करून तात्काळ या नागरी सुविधांचे व समस्यांचे निरसन करावे, अशी मागणी निवेदनाद्वारे rashtrawadi काँग्रेस पार्टीच्या वतीनं करण्यात आली.
निवेदन दिलंय माननीय आयुक्तांना आणि सगळं आमचं ऐकून घेतलं. मला आनंद वाटला की त्यांना काही गोष्टी माहिती आहेत, त्यातल्या काही गोष्टी त्यांना माहीत नव्हत्या, त्यांना तौफिक भाईंनी व्यवस्थित समजावून सांगितलंय. मात्र एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्या सोलापूर शहरामध्ये तेरा टाक्या ज्या पाण्याच्या आहेत त्या चांगल्या स्वच्छ असायला पाहिजे. त्याच्या आजूबाजूचा परिसर जो आहे, महापौरांनी मा आता गायकवाड साहेबांनी मान मानलं होतं, तिथं घाण असते आणि ते पाणी आपण जे टाक्या वापरतो एवढा चांगला व्यवस्था असताना देखील आपण फायदा करून घेत नाही. त्याच्यासाठी आपण का सरकारने काळजी घेतली पाहिजे असं माझं मत आहे. आणि त्यांना हे निवेदन दिलं तर काळजी आम्ही लगेचच एक दहा दिवस आम्ही आंदोलन करणार आहोत.
यावेळी rashtrawadi काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष सुधीर खरटमल, यू एन बेरिया, महेश कोठे, कार्याध्यक्ष पद्माकर काळे, तौफिक शेख, भारत जाधव, प्रमोद गायकवाड, शंकर पाटील, चंद्रकांत पवार, मनोहर सपाटे, प्रशांत बाबर, अक्षय वाकसे यांच्यासह पदाधिकारी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणखी परत वाढलेत असं वाटतं?
आज जो है महानगर पालिका में rashtrawadi कांग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष की जानिब से हमारे अध्यक्ष, सभी सीनियर जो पदाधिकारी, तीनों विधानसभा के अध्यक्ष आज यहाँ पर आकर माननीय आयुक्त साहब को निवेदन दिए. जिस तरह बेरिया साहब ने बताया कि हमारा निवेदन का मकसद क्या है, मुद्दा क्या है, जो दोहेरी पाइपलाइन का हो, पानी का मसला.
नाही, पण हद्दवाढ हद्दवाढ भागाचे प्रश्न मिट मिटलेत असं वाटतं का तुम्हाला प्रशासन काळामध्ये?
नहीं नहीं मिटे नहीं नहीं बिल्कुल नहीं मिटे सो है. मैं अभी अभी हमारे निवेदन के अंदर माननीय आयुक्त साहब को ये भी बोला कि हद्दवाड़ भाग में मैडम पानी जो है पाँच छः दिन में एक बार आता और वो भी बेटे में आता, रात के बारह बजे दो बजे. हमारी जो माता भगिनी वो रात में उठकर सोना, खाना पकाना, क्या पानी भरते रहना. तो मैडम इस पर भी गौर फिक्र करते बोले. और अभी हमारे सभी जो पदाधिकारी यहाँ पर मौजूद है, rashtrawadi कांग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहब का पक्ष का उद्देश्य मकसद यही है कि सोलापुर शहर के रहने वाले तमाम नागरिकों को न्याय मिलना, इंसाफ मिलना. जिस तरह हम लोगों ने बताया कि आप पूरे तीन सौ पैंसठ दिन का जो टैक्स लेते हैं, उस टैक्स के रूप के अंदर लोग को सुख सुविधा नहीं मिलती, सहूलत नहीं मिलती. हमारा ये हमारा ये मेन मुद्दा है. और rashtrawadi पार्टी की तरफ से हम सोलापुर शहर के जनते को न्याय दिलाएंगे, इंशाल्लाह इंसाफ दिलाएंगे, ऐसी हमारी मांगनी रहेंगी. और फिर से एक बार अभी फ़िलहाल को जो गणेश जयंती है, हाँ, चतुर्थी और, और हमारा जो हमारा हाँ पैगम्बर जयंती मेरा है, मैं तमाम पार्टी की तरफ से सोलापुर शहर जिले के तमाम नागरिकों को इन दोनों सन के त्यौहार के निमित्त शुभेच्छा देता हूँ.
असं कसं वाटतं शहराच्या विकासाच्या
प्रशासक तर आत्ता आलं आहे. गेल्या पाच वर्षामध्ये भाजपचं जर कारभार महापालिकेतलं पाहिलं तर झोनची सुद्धा निर्मिती झाली नाही. त्यामुळं नागरिकांना नेमकं कुठं आपली तक्रार घेऊन जायची हे सुद्धा माहीत नाही किंवा ते त्या त्यालासुद्धा आमच्या झोनमध्ये येत नाही, तुमच्या झोनमध्ये येत नाही, म्हणून त्यांना पाच वर्ष हाल सोसावे लागले. आणि आता तर प्रशासक असल्यामुळं तर त्याच्यापेक्षा वाईट अवस्था आहे. पूर्वी नगरसेवकाच्या माध्यमातून काही कामं व्हायची कुठल्याही पक्षाचा जरी असला तर, पण आता नगरसेवकाचं सुद्धा काही अधिकारी ऐकतसुद्धा नाहीत आणि त्यामुळं नागरिकांचे हाल होत चाललेले आहेत. जे काय तीन या तीन वर्षातला जर जर बघितला तर प्रत्येक नगरसेवकाला कमीत कमी पाच पन्नास लाख रुपये निधी मिळाला असता आणि त्यांच्या माध्यमातून जी काही प्रश्न सुटली गेली असती ती सुद्धा आज थांबलेली आहे. काही ठराविक लोकांच्या फक्त वार्डामध्ये काम चालू आहे आणि सत्तेचा फक्त गैरवापर करून बोगस बिलं काढण्याचं काम चालू आहे. काम न करता बिलं काढण्याचे प्रकार आहेत आणि ह्याची सगळी चौकशी खरं तर सी बी आयच्या मार्फत होण्याची गरज आहे. त्याच्यातून लक्षात येईल की शासनाचा सुद्धा निधी तोच आहे, महापालिकेचा निधी तोच आहे आणि तुम्ही डी पी डी सीच्या माध्यमातून आलेला निधीसुद्धा तोच आहे. असे अनेक प्रकरणं उघडकीला येतील. सगळ्यात मोठा भ्रष्टाचारी पक्ष भाजप यांनी क- किती मोठा भ्रष्टाचार केला हे लक्षात येईल.
आहे. त्याच्यामध्ये पहिल्यांदा पाणी पुरवठा या संदर्भामध्ये आम्ही त्यांचं लक्ष वेधलं आणि त्यांना सांगितलं की शहरातला पाणी पुरवठा विस्कळीत आहे. चार पाच सहा दिवसाला पाणी पुरवठा केला जातो आणि त्याचं बिल मात्र तीनशे पासष्ट दिवसाचं घेतलं जातं. तेव्हा महापालिकेच्या सर्वसाधारण सभेने ठराव केल्याप्रमाणे त्याच्यामध्ये पाणी पुरवठ्यामध्ये पन्नास टक्केची सूट द्यावी आणि त्या ठरावाची अंमलबजावणी करावी, अशा तऱ्हेचा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, दररोज पाणी पुरवठा करण्याच्या संदर्भामध्ये आम्ही त्यांना मांडला आणि उजनी ते सोलापूरची दुहेरी पाईपलाईनचं काम जलदगतीने व्हावं अशी आम्ही मागणी केली. आणि आत्ता शहरामध्ये जे काही पाणी पुरवठा आहे, तुम्ही एकशे वीस एम एल डी पाणी रोज घेता, एकशे तीस एम एल डी घेता, दरडोई पाणी पुरवठा तीनशे लिटर जरी पकडला तरी दहा लाख लोकसंख्या धरली तरी एकशे पन्नास एम एल डी पाणी लागतं. पण आज दररोज घेऊनही आपण पाणी पुरवठा करत नाही, तेव्हा किमान एक दिवस आड तरी पाणी पुरवठा करावा अशा तऱ्हेची मागणी केली. दुहेरी पाईपलाईनचं काम जलदगतीने पूर्ण व्हावं आणि या शहरवासियांना दररोजचा पाणी पुरवठा मिळावा अशा तऱ्हेचं आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. कचरा संकलनाच्या बाबतीमध्ये सांगितलं की काही ठिकाणी शहरामध्ये ठिकठिकाणी कचरा संकलन होत नाही, कचरा त्या ठिकाणी राहतं आहे आणि ते ते दररोजच्या दररोज उचलण्यात यावा अशी तऱ्हेची मागणी केलेली आहे. स्मार्ट सिटीची कामे अत्यंत निकृष्ट दर्जाची झालेली आहे. दोनच कामं आपल्याला सांगतो, ॲडव्हेंचर पार्क आणि रंगभवनचं ते बंद पडलेलं आहे, ते चालू करावं अशा तऱ्हेची मागणी केलेली आहे.
लेझर शो.
कर आकारणी कर आकारणीच्या संदर्भामध्ये पाणी पुरवठा न करता कर आकारणीची बिलं देण्यात आलेली आहे आणि वसूल केलेला आहे, तो परत द्यावा, हे नागरिकांवर अन्याय आहे अशा तऱ्हेचं आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनी सांगितलं की याच्या बाबतीतली मी चौकशी करते, ज्याच्यामध्ये जिथं निर्णय घेण्यासारखा आहे तिथं निर्णय आम्ही या ठिकाणी घे घेण्यात येईल अशा तऱ्हेचं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे.